नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 30 ऑक्टोबर आणि आपण आज बघणार आहोत नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 3 महिन्यातील पावसासंदर्भाची माहिती. तर आपण नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच या ठिकाणी व्हिडिओ देखील लाईक करा. तर बरेचसे शेतकरी म्हणतील की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी खूप लांबचा अंदाज झाला आणि काही खरं नाही आहे, एवढ्या लांबचं कुठं सांगता येतं का? तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला माहितीसाठी सांगतोय की 2021, 2022, 23, 24, 25 असे 5 monsoon हंगाम मी दिलेले आहे. त्यानंतर यावर्षी देखील monsoon 2026 येणाऱ्या दिवशीचा तो 9 ऑक्टोबर रोजी दिलेला आहे. म्हणजे अजून संपूर्णपणे पाऊस जवळपास थांबलेला नाही, पावसाळा असल्यासारखी स्थिती आहे. भलेही monsoon निघून गेला परंतु आज पाऊस पडतोय, म्हणजे एक परिस्थितीच अशी आहे की फक्त मध्ये थोडासा खंड आला आणि आता पुन्हा पाऊस चालू झाला, म्हणजे नोव्हेंबरचा पहिला आठवडा देखील पाऊस बघायला मिळेल. म्हणून असं वाटतंय की पावसाळा संपलेला नाही अशी इथपर्यंतची स्टेज आहे. आणि आतापासून आपण पुढच्या वर्षीचा monsoon दिलेला आहे. तर असं नाही की 2021पासून लगेच monsoon द्यायला चालू केला आणि लगेच 2025पर्यंत आपण monsoon देऊ शकतो. तर मित्रांनो याच्या मागे देखील खूप मोठे कष्ट आहे, मेहनत आहे, अनेक दिवसाचा जो अभ्यास आहे अनेक वर्षांचा, तर त्यामागचे म्हणजे खूप वर्षापासून मी या संदर्भातची जे असेल तर अभ्यास करीत असतो आणि त्याच माहितीच्या त्याच अभ्यासाच्या जोरावरती तुम्हाला या येणारा monsoon 2026 देखील या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या 2-3 महिन्याचा देखील जो अंदाज असेल नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा, तो देखील तुम्हाला विश्वासाने देऊ शकतो. तर आता नोव्हेंबर लागणारच आहे 2 दिवसामध्ये, जवळपास आपल्याला 3 तारखेपर्यंत किंवा 4 तारखेपर्यंत हा पाऊस बघायला मिळेल. खास करून हा पाऊस जो आता येणाऱ्या दिवसामध्ये होईल तर आपल्याला नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावचा काही विभाग, छत्रपती संभाजीनगर देखील काही भाग, बीड असेल, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोकणामध्ये हा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर 4 तारखेच्या नंतर जो असेल तर पाऊस राज्यामधून कमी होण्यास सुरुवात होणार आहे. जवळपास 5 तारखेपर्यंत पाऊस बघायला मिळेल, परंतु हा दक्षिणेकडील भागामध्ये पुण्यापासून दक्षिणेकडे खाली जास्त शक्यता आहे 5 तारखेपर्यंत. बाकीच्या ठिकाणचा पाऊस हा त्यावेळेस थांबलेला असेल. अपवादात्मक एका ठिकाणी छत्रपती संभाजीनगर किंवा बीड, नाशिक एखाद्या भागासाठी आपल्याला 5 तारखेला पाऊस हा पाहायला मिळेल. त्यानंतर पाऊस जो असेल तर थांबेल आणि 6-7 तारखेच्या नोव्हेंबरच्या दरम्यान जे असेल तर आपल्याला ढगाळ वातावरण दिवसभर बघायला मिळेल आणि रात्री जे असेल तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, पुण्याचा काही विभाग या ठिकाणी थंडी जाणवण्यास सुरुवात होईल. परंतु दिवसा ढगाळ वातावरण असल्यामुळे थोडीशी अनुभूती कमी असेल. त्यानंतर 8 तारखेपर्यंत हे पूर्ण ढगाळ वातावरण थांबून जाईल आणि 8 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये आणखी चांगल्यापैकी थंडी वाढेल, किंबहुना 9 तारखेपासून चांगल्यापैकी थंडीत वाढ या ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. आणि 12 ते 13 नोव्हेंबरपासून पुन्हा राज्यामध्ये आणखीन चांगल्यापैकी या ठिकाणी थंडी वाढणार आहे. त्यामुळे अगोदरपासून देखील मी शेतकऱ्यांना सांगतोय की तुम्ही 10 नोव्हेंबरच्या नंतर गव्हाची पेरण्याची या ठिकाणी तयारी करा. तुमची रानाची परिस्थिती बघा, वापसा कंडिशन किती लवकर येते आणि जर वापसा लवकर येणार असेल 5-6 दिवसात, 8 दिवसात, 10 दिवसात, तर लवकरात लवकर आपण या ठिकाणी गव्हाची पेरणी करा. कारण की आपल्याला 9-10 नोव्हेंबरपासून ते जवळपास डिसेंबरचा संपूर्ण महिना आपल्याला चांगल्यापैकी थंडी बघायला मिळणार आहे. पावसाची शक्यता राहिलेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये आणि डिसेंबर महिन्यामध्ये कमीच आहे, पाऊस होईल अशी शक्यता नाही. जर ढगाळ वातावरण निर्माण झालं किंवा अपवादात्मक आपल्याला डिसेंबर महिन्याच्या शेवटी एक चान्स बनू शकतो, परंतु ही शक्यता कमीच आहे. बनलं तर फक्त ढगाळ वातावरण बनेल आणि जर काही बदल असेल तर नक्की त्यावेळेस देखील सांगितला जाईल, परंतु शाश्वती पावसाची नाही आहे. ढगाळ वातावरण जरी तयार झालं तरी हा पाऊस आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये बघायला मिळणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये देखील खूप इम्पॉर्टंट महिना असणार आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता पुन्हा कांद्याच्या लागवडी असतील किंवा इतर कामासाठी देखील काही अडचणी निर्माण होतील, काही मालांसाठी जे असेल तर याचा फायदा देखील होणार आहे. तर जानेवारी महिन्यामध्ये जो पुन्हा पाऊस असेल तर मुख्यत्वे आपल्याला नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, बीड, धाराशिव, लातूर या भागामध्ये बऱ्यापैकी चांगल्यापैकी याचा प्रभाव जाणवण्याचा अंदाज आहे. या खालोखाल नांदेड असेल, परभणी, हिंगोलीपर्यंत देखील हा बघायला मिळेल. परंतु अगोदर जसे आपल्याला नाशिक जिल्ह्याच्या आसपासचे जे जिल्हे असतील याच ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने हा प्रभाव असणार आहे. जालन्यापर्यंत देखील बघायला मिळेल, जळगाव किंवा पश्चिम विदर्भामध्ये देखील काही प्रमाणामध्ये याचा प्रभाव पडेल. म्हणजे असा जानेवारी महिन्यामध्ये देखील अंदाज आहे. ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पाणी कमी पडतं नंतर उन्हाळ्यासाठी तर त्या ठिकाणी त्याचा फायदा देखील होऊ शकतो. तर दिलेल्या माहितीनुसार आपण पुढचं नियोजन लक्षात ठेवून आपलं कामाचं नियोजन जे असेल तर आतापासूनच आखण्यास सुरुवात करा, जेणेकरून ह्या माहितीचा देखील तुम्हाला फायदा होईल. अशाच प्रकारची उत्कृष्ट माहिती जी असेल की दीर्घकालीन जे लांबचे अंदाज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत असतात आणि रोजचे देखील हवामानाचे अंदाज तुम्हाला या ठिकाणी दिले जातात. तर आपण व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा सांगतोय, नक्की लाईक करा. धन्यवाद.